नमस्कार, Geet Marathi या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. मला बाई जायाच पंढरीच्या वारीला, मला बाई जायाच पंढरीच्या वारीला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, मला बाई जायाच पंढरीच्या वारीला. माहेर माझं लई लई दूर चंद्रभागेच्या तीरावर, माहेर माझं लई लई दूर चंद्रभागेच्या तीरावर. भेटून येऊ पुंडलिक भावाला, भेटून येऊ पुंडलिक भावाला. मला बाई जायाच पंढरीच्या वारीला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, मला बाई जायाच पंढरीच्या वारीला. पंढरपुरात ढवळ्या गाई रवी लावते जनाबाई, पंढरपुरात ढवळ्या गाई रवी लावते जनाबाई. हिरवा चारा पेंडी टाकाव गाईला, हिरवा चारा पेंडी टाकाव गाईला. मला बाई जायाच पंढरीच्या वारीला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, मला बाई जायाच पंढरीच्या वारीला. पंढरपुरात माझे आई बाप विठवरी उभे कटेवरी हात, पंढरपुरात माझे आई बाप विठवरी उभे कटेवरी हात. आलिंगन देते गरुड बाई खांबाला, आलिंगन देते गरुड बाई खांबाला. मला बाई जायाच पंढरीच्या वारीला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. मला बाई जायाच पंढरीच्या वारीला, मला बाई जायाच पंढरीच्या वारीला.